श्रीराम समर्थ गुरुजी. मी महेश वसंतराव पवार, वर्ग 15वा. मी आज शिकवलेल्या घटबिंब सिद्धांतानुसार माझ्या गावचे निरीक्षण सांगणार आहे. माझे गाव अहमदनगर आहे. अहमदनगरच्या ईशान्येला बुऱ्हाणनगर येथील अंबाबाई मंदिर आहे. पूर्वेस चांदबिबी किल्ला व मोठा महल आहे. आग्नेयकडील भागामध्ये लष्कराचे रणगाडे व युद्धाचे ट्रेनिंग सेंटर आहे. दक्षिणेकडील भागात सारसनगर आहे. या भागाची माती काळसर आहे व येथे राहणारा वर्ग साधारण स्वरूपाचा आहे. नैऋत्येकडील भागामध्ये रेल्वे स्टेशन आहे व पश्चिमेकडील भाग पैसेवाले, प्लॉटवाले यांचा आहे व तो फसवा जाणवतो. वायव्येकडील भागात कारखाने, MIDC आहे. उत्तर भाग शांत आहे. येथे राहणारे लोक संयमी, उच्च वर्गातील आहेत. येथे शांतता नांदते. अशा प्रकारे माझ्या अहमदनगरचे वर्णन आहे. धन्यवाद गुरुजी.